शिवदीप.
पूर्ण नाव?
शिवदीप दीपक पांडे.
बरं, गाव?
एकंबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
राज्य?
महाराष्ट्र.
देश?
भारत.
मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे.
पंतप्रधान?
नरेंद्र मोदी.
राष्ट्रपती?
द्रौपदी मुर्मू.
महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी?
गोदावरी.
भारतातली सर्वात लांब नदी?
गंगा.
जगातली सर्वात लांब नदी?
नाईल नदी.
अं, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर? महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर?
कळसुबाई.
बा भारतातलं सर्वात उंच शिखर?
केटू.
जगातलं सर्वात उंच शिखर? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो?
चिरा.
नाही नाही महाराष्ट्रात कुठं पडतो?
मशीन.
भारतात पडतो रे, महाराष्ट्रात कुठं पडतो? बरं, जगातलं सर्वात मोठं वाळवंट?
सहारा वाळवंट.
भारतातलं वाळवंट?
घरचे वाळवंट.
जगात एकूण किती खंड आहेत?
सात.
सगळ्यात मोठ्या खंडाचं नाव? आपल्या सूर्यमालेत किती ग्रह आहेत?
आठ.
सगळ्यात मोठा ग्रह?
गुरु.
सगळ्यात छोटा ग्रह? बरं, बस.